नमस्कार मंडळी, मी माधवी चव्हाण तुमचे स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर मी आज जाणार आहे दादर वेस्टला रानडे रोडला ठाकूर काकांच्या स्टॉलला व्हिजिट करायला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आता आहोत रानडे रोडला. तुम्ही पाहू शकता नक्षत्र मॉलच्या समोरचीच गल्ली आहे. राम निवास लॉजिंग हाऊसच्या बरोबर खालचा रो खालीच आहे या काकांचा स्टॉल आहे. आणि या काकांच्या स्टॉलवर आपल्याला डबल ब bedsheet तसेच कुशन कवर, तुम्हाला चादर वगैरे सगळे लोड कवर सगळे असे तुम्हाला मिळणार आहेत.
लोड लोड कवर.
तर काकांशी आपण एकदा वि- मुलाखत करूया आणि काकांशी आपण एकदा बोलणी करून बघूया की काकांकडे कोणत्या कोणत्या रेंजपासून स्टार्ट होतात आहेत आणि काकांचं नाव वगैरे सगळंच आपण जाणून घेणार आहेत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव वसंत रामचंद्र ठाकूर. गाव आमचा गा- कोकण.
वसंत. कोकण म्हणजे कोकणातले काकण आहेत, नारायण राणेंचे गाववाले आहेत, म्हणजे आपले मराठी काका आहेत.
नारायण गावाले आम्ही. ओके.
तर आपण काकांना विचारूया काकांकडे काय काय आहे.
हा, आज चाळीस वर्ष आली इकडे आपल्या रानवडला.
काकांचा स्टॉल हा चाळीस वर्ष झालेली आहेत काकांच्या स्टॉलला.
मिलमध्ये कामाला होतो आम्ही. त्याच्यानंतर आम्ही चालू केलं इकडे. मोठे भाऊ वगैरे आमचे मिलमध्ये होते.
अच्छा,
त्यानंतर आम्ही इथे मिल बंद झाल्यापासून इकडे चालू केलं म्हणजे त्या पहिल्यापासून.
चला, आपले मराठी माणसं काहीतरी बिझनेस करतात, काहीतरी धंदा करतात, हे खूप छान गोष्ट आहे. आणि काकांच्या स्टॉलला तर चाळीस वर्ष झालेली आहेत, तर तुम्ही विचार करू शकता की म्हणजे किती जुना हा स्टॉल आहे ते. तरी आपण काकांकडे आता सुरुवात करूया की काकांकडे काय काय आहे. काका जरा मला सांगा काय कोणत्या रेंज होते.
एक नाही बघा, हे आमच्याकडे सिंगल बेडची स्टार्टिंगपासून bedsheet आहे टू टू हंड्रेडला.
तर सिंगल बेड आहे स्टार्टिंग टू टू हंड्रेड आणि याची साईज आहे वन इयरची गॅरंटी येणार.
साईज आहे त्याची टू हंड्रेडला. वन इयरची गॅरंटी येणार. साईज आहे पाच पाच बाय आठ येणार लांबीला.
पाच बाय आठची लांबी आहे आणि वन इयरची गॅरंटी येणार.
कलर येणार.
आणि याच्यात असे भरपूर सारे कलर आहेत, तुम्ही पाहू शकता.
भरपूर सारे पॅटर्न येणार.
भरपूर सारे पॅटर्न आहेत, वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळे डिझाईन आहेत. आणि हे व सिंगल बेडचे क bedsheet आहेत. तसेच काकांकडे डबल शीटचे bedsheet देखील आहेत.
ओके, खूप आहेत.
टू बेडचे bedsheet देखील आपण बघूया. Two beds
Two pillow two pillow cover one bedsheet, king size bedsheet, आठ बाय आठ,
आठ बाय आठ किंग साईज bedsheet. काका हा सेवन हंड्रेडला जोडी आहे मंडळी.
सेवन हंड्रेडला सेट येणार.
तुम्ही बघू शकता याची डिझाईन पण खूप छान आहे.
हे बघा, हे सगळं पॅटर्न येणार.
हे बघा, वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळ्या डिझाईन आहेत, तर तुम्ही बघू शकता काकांकडे व्हरायटी भरपूर व्हरायटी आहेत. काका आपल्या होलसेलमध्ये पण तुम्ही देतात का?
होलसेल होलसेल आम्ही घरपोच पाहिजे, घरपोच पण बोलू शकणार, काय टेन्शन घ्यायचं नाही. घरपोच आम्हाला ऑर्डर पडल्यानंतर घरपोच भेटणार. त्याच्यामध्ये कमी जास्त घेतलं क्वांटिटी तर कमी होणार.
अच्छा, हां, म्हणजे तुम्ही मंडळी हो जास्त क्वांटिटीमध्ये जर घेत असाल तर काकांची जी सेवन हंड्रेडची कॉस्ट आहे ती पण देखील कमी होणार आहे.
होलसेल होलसेल भाव. हो हो.
बरं, आपण पुढे बघूया. काकांचे हे डबल सीट bedsheet झालेत. आता आपण काका अजून काय काय आहे तुमच्याकडे काका?
आपल्याकडे कुशन कवर आहे, लोड कवर आहेत. हे आमच्याकडे फॅन्सी लोड कवर आहेत.
कुशन कवर आहेत, हे फॅन्सी लोड कवर.
हे लोड आहेत.
ही कशी जोडी आहे काका?
हे लोड तुम्हाला फाय फाय फिफ्टीला सेट येणार.
फाय फिफ्टीला सेट आहे मंडळी.
Two pillow cover, two load,
to pillow cover येणार आहेत आणि टू लोड कवर येणार आहेत. तुम्ही बघू शकता हे लोड कवर आहेत आणि हे पिलो कवर आहेत.
fancy item आहे.
मंडळी खूप छान आहेत आणि ह्याच्यात पण तुम्हाला भरपूर सारे असे डिझाईन आहेत आणि भरपूर साऱ्या अशा व्हरायटी आहेत.
हा, हे सगळं माल आहे बघा, सगळे फॅन्सी आयटम आहेत.
हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे खूप साऱ्या असे वेगवेगळे पॅटर्न आहेत.
हा सगळं त्याच्यामध्ये कुशन कुशन लोड.
कुशन लो कुशन आणि लोडचे पॅटर्न आहेत आणि खूप छान छान रेट आहे.
हे दुसरं बघा, हे ब्रँडेड आहे.
हे हा डबल डबल बेडचा सेट आहे.
हा डबल बेडचा सेट आहे, वारली पेंट आहे,
याच्यामध्ये तुम्हाला bedsheet आणि To be pillow cover आणि bedsheet मिळणार आहे.
to pillow cover bed bedsheet. हे वारली पेंट आहे,
वारली प्रिंट प्रिंट आहे.
हे वारली पेंट आहे, नवीन आयटम आले.
हे नवीन आयटम आहे. ह्याची काय कॉस्ट आहे काका?
हे सेवन नाईन्टीला सेट आहे ना.
हा सेवन नाईन्टीला सेट आहे. तर मंडळी याच्यामध्ये पण तुम्हाला कुशन कवर आणि bedsheet मिळणार आहे.
हा, उशी कवर bedsheet.
ही पण एक खूप छान डिझाईन आहे. डिझाईन ब काकांकडे डिझाईन तर भरपूर आहेत, तुम्ही बघू शकता, खूप सारे डिझाईन आहेत.
खूप खूप आयटम येणार, एक तो वेगळा आयटम.
तसे आणि खूप वेगवेगळे आयटम पण आहेत आणि रोज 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 हा माल आपला चेंज होत असतो.
आणि रोज आपल्याकडे माल नवीन नवीन येत असतो.
काकांकडे वेगवेगळा माल हा येतच असतो. तसेच काकांकडे solapuri chaddars देखील आहेत, पाहू शकता मंडळी. या सोलापुरी चादर्स आहेत. काका, सोलापुरी चादर्सची काय प्राइस आहे?
सोलो जात आहे, सिक्स हंड्रेड पासून स्टार्ट आहे.
सिक्स हंड्रेडपासून सहाशे रुपये जोडी आहे मंडळी, सहाशे रुपये जोडी.
सिक्स हंड्रेडला जोडी येणार. जोडी एक नंबर क्वालिटी, साईज फुल येणार.
आणि ते ब हा जो कपडा आहे हा खूप असा म्हणजे खूप छान असा कपडा आहे.
पाच वर्षाची गॅरंटी, पाच वर्ष, पाच वर्ष गॅरंटी देणार.
पाच वर्षाची गॅरंटी आहे सोलापूर चादरीची.
काही झालं परत,
काही झालं तुम्हाला एक्सचेंज करून मिळणार आहे.
हा, कधी पण कधी
तुमचे पैसे रिटर्न नाही मिळणार, पण तुम्हाला एक्सचेंज करून मिळू शकतात.
कधी पण काही वाटलं परत होणार. रात्री सकाळी दहा ते रात्री नऊ.
काकांचा स्टॉल सकाळी दहा ते रात्री नऊ साडेनऊ पर्यंत चालू असतो. तसेच तुम्ही पाहू शकता इथे हे उशीचे कवर्स आहेत.
ते उशी कवर आहेत, वन फिफ्टीला दोन येणार,
हे वन फिफ्टीला दोन आहेत,
एकशे पन्नासला जोडी येणार. हे सगळे कलर आहेत.
एकशे पन्नास जोडी आहेत. याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळतील, वेगवेगळे पॅटर्न मिळतील. तसेच हे एम्ब्रॉयडरी कवर्स आहेत उशीचे,
होलसेल भाव भेटणार आपला टू हंड्रेडला पेअर.
होलसेल रेटमध्ये आहे ते. आणि हे दोनशे रुपये जोडी आहे मंडळी, ही दोनशे रुपये जोडी आणि खूप छान प्रिंट आहे, तुम्ही पाहू शकता. तसेच काकांकडे टॉवेल्स आहेत, ह्या नॅपकिन्स आहेत भरपूर अशा. तसेच रेग्युलर यूजच्या आपल्याकडे चादरी देखील आहेत.
पडदे पण आहेत.
काका, ही रेग्युलर यूज आहे ना?
हो, रोज रोज
ही काय प्राईस आहे यांची?
ती थ्री फिफ्टीला पेअर येणार.
हा तीनशे पन्नासला मंडळी चादर आहे. बिलीव करू शकता का तुम्ही, तीनशे पन्नासला चादर आहे, पण खूप छान मटेरियल आहे.
जोडी जोडी दोन
आणि ही तीनशे पन्नासला जोडी आहे, एकही नाही आहे, जोडी आहे मंडळी.
दोन हे बघा, फुल साईज.
आणि फुल साईज आहे, फुल साईज आहे, बघू शकता. ही फुल साईजमध्ये तीनशे पन्नासला जोडी, म्हणजे तुम्ही विचार करा काकांकडे क किती स्वस्त दरामध्ये bedsheet आहेत, कवर्स आहेत,
कुशन आपल्याकडे
कुशन आहेत, तसेच हँडकी आहेत, सत सतरंजीसुद्धा आहेत.
सतरंजी आहे, सतरंजी.
एक नंबर गाडी सतरंजी,
सतरंजीची सतरंजीची सतरंजी पण तुम्ही पाहू शकता.
डबल डबल सतरंजी फाय फिफ्टीला.
ही डबल सतरंजी आहे फाय फिफ्टी रुपीजला.
बाई बघा,
हे बघा, तुम्ही पाहू शकता डबल सतरंजी आहे,
किंग साईज आहे ना,
किंग साईज आहे. ही बघा किंग साईज आहे. ही पन्नास पाचशे पन्नास रुपयाला हिची प्राईज आहे.
five fifty five fifty
देखील आहेत आपल्याकडे. टर्किश टॉवेलची काय प्राईज आहे काका?
one twenty five
एकशे पंचवीस रुपयाला टर्किश टॉवेल आहेत, फुल साईज, आणि ते सुद्धा फुल साईजमध्ये आहेत.
full size full size
हे बघा तुम्ही पाहू शकता टर्किश टॉवेल आहेत, हे सुद्धा फुल साईजमध्ये एकशे पंचवीस रुपयाला.
एक नंबर क्वालिटी येणार आणि वन इयरची गॅरंटी येणार. One twenty five.
एक वर्षाची गॅरंटी आहे.
कधी पण या, आपल्याकडे उपलब्ध आहे. राणे रोडला पोस्ट ऑफिस समोर वसंत ठाकूर. आमचं स्टॉलचं नाव आहे रामनिवासच्या बिल्डिंगच्या खाली. कधी पण या, पण चाळीस वर्ष झाली आम्हाला.
काका एकदा नंबर पण सांगा.
One nine three two one three double zero double five four.
काकांचा नंबर आहे, काकांना कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्हाला होलसेलमध्ये माल घ्यायचा असेल तर काकांना कॉन्टॅक्ट करा. काका घरपोचही माल तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतात कधी पण माल.
ओके, कधी पण.
आणि फक्त इथे एक्सचेंज होणार आहे, तुम्हाला पैसे रिटर्न मिळणार नाही आहेत.
ओके,
तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटला काकांना येऊन सांगा आणि एक्सचेंज करून घ्या.
बदली करून भेटणार.
प्रत्येक वेळी तुम्हाला चेंज करून भेटेल.
ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you काका. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेल अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.